36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बुधवार दिनांक 4 जून 2025 रोजी तिवसा पंचायत समितीची घरकुल योजनेअंतर्गत पंचायत समिती सभागृहामध्ये तालुक्यातील ग्रामविकास अधिकारी यांच्या उपस्थितीत समस्त घरकुल योजना समस्या निवारण करण्यासाठी आणि घरकुलांचे कामे लवकर मार्गी लावण्यासाठी ही बैठक घेण्यात आली आहे. यावेळी उपस्थित सीओ मॅडम संजिता महापात्र, श्रीमती प्रीती देशमुख, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, श्री अभिषेक कासुदे, गट विकास अधिकारी, पंचायत समिती तिवसा, हेमंतजी नेव्हल, सहाय्यक गट विकास अधिकारी, पंचायत समिती तिवसा, तसेच तिवसा पंचायत समितीचे समस्त अधिकारी आणि कर्मचारी घरकुल योजनेअंतर्गत आढावा बैठकीला उपस्थित होते.
आज तिवसा तालुक्यामध्ये सर्व ग्रामपंचायत अधिकाऱ्यांच्या घरकुल, प्रधानमंत्री आवास योजना, रमई शबरी मोदी आवास योजना, स्टेटच्या जेवढे स्कीम्स आहेत त्याचा आढावा घेण्यात आलेला आहे. मोस्टली फोकस आपण जे इनकम्प्लीट हाऊसेस आहेत त्या लवकरात लवकर कसं पूर्ण करता येते त्यामध्ये आपण सर्वांचं ह्यामध्ये रिव्ह्यू घेतलेले आहे. आणि प्रायमरीली आपल्या ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना जे काही अडचण येते गावस्तरावर ते समजून घेऊन त्याला कसं निपटारा करता येईल त्याच्यासाठी आपण निर्देश दिलेले आहेत. सोबत मनरेगाचे जे मस्टर आहेत, ज्यासाठी भरपूर लोकांची तक्रार असते, त्याला कसं RHE आणि PTO दोघांचा समन्वय साधून ते मस्टर पण वेळेत निघायला पाहिजे आणि सर्व लाभार्थ्यांना मस्टर वेळेवर त्यांना मिळायला पाहिजे, मिळणार आणि मनरेगाचे पण पेमेंट त्यांना भेटणार ह्याच्यावरती भार आहे. आणि स्ट्रिक्ट सूचना आहेत सर्वांना की घरकुलचं कुठला पण हप्ता सोडायला किंवा मनरेगाचं मस्टर काढायलासाठी कुठल्या प्रकारचं पैशाची मागणी होणार नाही. आणि जरी होत असतील, जिल्हा स्तरावर आपण तक्रारचा एक फोन नंबर दिलेला आहे, त्यामध्ये सर्व बेनिफिशरी तक्रार करू शकतात. आणि आपण नियमितपणे जसं जसं त्यांच्या जिओ टॅगिंग होईल त्या हिशोबानं आपण पेमेंट सोडणार आहे. फक्त बँक अकाउंटमध्ये व्हेरिफिकेशनला किंवा बँकला अपडेट व्हायलासाठी वेळ लागते, बाकी कुठला वेळ लागणार नाही. तर आपण सर्वांचं माझं आव्हान आहे की घरकुल लवकरात लवकर आपण पूर्ण करा, आम्ही हप्ते वेळेवर सोडूया. धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.